श्रोते हो, नेहमी स्वतःच्या मनगटात बळ आणि चारित्र्यात सत्यता ठेवा. आयुष्याच्या जडणघडणीत तुम्ही कुठेही कमी पडणार नाहीत. आपल्याला माहिती आहे, घर 2 BHK 3 BHK पाहिजे, त्या घरात TV पाहिजे, सोफा पाहिजे, फ्रीज पाहिजे, आपल्याला चांगला मोबाईल पाहिजे, गाडी, कपडे, सगळं काही चांगलं पाहिजे. मग श्रोते हो, स्वतःला आणि मुलांना चांगले विचार पाहिजे. यासाठी आपल्या घरामध्ये शेवटचं पुस्तक आपण कधी आणले ते आठवते का? हे एकदा आपण स्वतःलाच प्रश्न विचारला पाहिजे. श्रोते हो, मुलांच्या अशा गोष्टी ज्या आई बापाला दिसत नाहीत ते डोळे असून आजच्या युगात धृतराष्ट्र आणि गंधारी म्हणायला हवे. मुलांच्या कृतीत आणि वृत्तीत आई बापाच्या संस्कारांची छाप दिसत असते. सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यामागं अनुभवाने झिजलेली एक आशा दडलेली असते. आनंदी राहण्यासाठी जास्त खर्च नाही, पण तुम्ही किती आनंदी आहात हे जगाला दाखवण्यासाठी खूप खर्च येतोय. चांगल्या लोकांवर कोणीतरी विश्वास ठेवण्याचं कारण बना. श्रोते हो, सुख सर्वांसमोर व्यक्त करता येतं, मात्र दुःख शेअर करायला आपल्या हक्काचं कोणी असावं लागतं. पण हल्ली ना चर्चा तुमच्या दुःखाची होते, सुखाची नाही. म्हणून आपण आतून किती पण दुःखी असलो तरी बाहेरून सुखी दिसलो पाहिजे, कारण आता असण्यापेक्षा दिसायला खूप महत्व आलंय. श्रोते हो, जबाबदारीची जाणीव झाली की ऊन, वारा, पाऊस कितीही लागला तरी पावलं शेवटपर्यंत थकत नाहीत. शेवटी फक्त निकालच पाहिला जातो, प्रयत्नांना कुणीच महत्व देत नसतंय. श्रोते हो, उडण्याची परवानगी मागू नका. पंख तुमचे आहेत आणि आकाश कोणाचंही नाही. तुमच्या उड्डाणाचं तुम्ही मालक व्हा.